jagadguru तुकोबारायांचा विचार वैश्विक पातळीवर घेऊन जाणाऱ्या tukoba Speaks या पॉडकास्टच्या पॉडकास्ट नंबर 77 मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि या मालिकेतील आजचा अभंग आहे अभंग क्रमांक 538 आणि हा अभंग असा आहे. अधिकार तैसा दावियला मार्ग, चालत आहे मग कळो येते, जाळू नये नाव पावलेनी पार, मागीला आधार बहुतांचा, तुका म्हणे रोग वैद्यांचे अंगी, नाही करी जगी उपकार. अतिशय छोटा आणि अर्थपूर्ण असा हा अभंग आहे. अधिकार तैसा दावियला मार्ग, जसा अधिकार आहे तसा मार्ग तुम्हाला दाखवलेला आहे. आणि हे कधी कळेल तुम्हाला? चालत आहे मग कळू येते. आणि जेव्हा तुम्ही त्या मार्गावर चालाल तेव्हाच तुमच्या ते लक्षात येणार आहे. इथेच बसून विचार करून असं होईल का, तसं होईल का, हे असं असेल का, ते तसं असेल का, असा विचार जर करत आपण बसलो तर आपल्याला ह्या मार्गाची सत्य असत्यता, या मार्गाची परिणामकारकता आपल्या लक्षात येणार नाही. आणि जेव्हा आपण हा मार्ग पार करू, जेव्हा आपण हे ठरलेलं जे काही आहे, जो दाखवलेला मार्ग आहे, हा दाखवलेला मार्ग आपण पार करून पुढे जाऊ आणि मग यशस्वी होऊ, तेव्हा काय केलं पाहिजे? तर महाराज म्हणतात की जाळू नये नाव पावलेनी पार, मागील आधार बहुतांचा. चला आता माझं काम झालं, मी नावेमध्ये बसून पैल तीरला गेलो, आता ही नाव काय करू, जाळून टाकू, फार गरमी व्हायला, आता नावेची आपल्याला काय गरज, आता आलो की आपण अलीकडं. महाराज म्हणतात की असं करू नये, कारण ही जी नाव आहे, हा ही नाव काय आहे, मागून येणाऱ्या बहुत लोकांचा आधार आहे, त्यांना काय आहे, हा एक मार्ग आहे. महाराज या ठिकाणी आपल्याला अप्रत्यक्षपणे सांगतात की आपल्याला जे margdarshan करणारे लोक आहेत हे कोण आहेत, ह्या नावेप्रमाणे आहेत. त्यामुळे आपलं margdarshan झालं, आपलं काम झालं की नाव फेकून द्यायची नसते, कारण ते काय करत असते, अनेक जणांना आधार देत असते. आपलं हित तर आपण करून घेतलंच पाहिजे, पण त्यासोबतच आपलं हित करणारे हे जे sant आहेत, हे जे संतांचे विचार आहेत, हे विचार न संपवता आपल्यासारख्या अजून येणाऱ्या लोकांना त्यांचा आधार होईल म्हणून आपण काय केलं पाहिजे, तिचं जतन केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे आणि ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून ह्या शेवटच्या ओळीमध्ये महाराज सांगतात, एक उदाहरण देऊन सांगतात की तुका म्हणे रोग वैद्यांचे अंगी, नाही करी जगी उपकार. vaidya येतो आपल्याला रोगापासून मुक्त करण्यासाठी. वैद्याला रोग झालेला असतो का?
अर्थातच नाही. रोग आपल्याला झालेला असतो आणि हा रोग दुरुस्त करण्याचं काम कोण करत असतो? हा vaidya करत असतो. आणि मग हा vaidya पोट तिडकेनं आपला आजार दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो. वास्तविक आजार आपल्यालाच असतो. आणि अशा पद्धतीनं आपला रोग, आपला आजार दुरुस्त करून vaidya काय करत असतो? आपल्यावर उपकार करत असतो. अगदी त्याच पद्धतीनं jagadguru तुकोबाराय सांगतात की ही जी समाजामधली माणसं आहेत, हे जे sant आहेत, हे जगाच्या हितासाठी कल्याणासाठी काम करणारे ही जनता आहे, हे लोक आहेत, हे लोक सुद्धा काय करत असतात? त्यांचा वैयक्तिक काहीही स्वार्थ नसतो. आपलं समाजाचं भलं व्हावं म्हणून ते काय करतात? आपल्याला margdarshan करतात. त्यांना रोग नसतो, त्यांचा तर रोग त्यांनी दुरुस्त करून घेतलेला असतो, कारण त्यांच्याकडे ज्ञान असतं. ज्यांच्याकडे ज्ञान नाही त्यांचा हा आजार दुरुस्त करण्याचं काम ज्या पद्धतीनं vaidya करत असतात, अगदी त्याच पद्धतीनं sant सुद्धा margdarshan करत असतात. आणि म्हणूनच संतांना हा अधिकार असतो. आणि जेव्हा आपण संतांनी सांगितलेल्या मार्गावर चालू तेव्हाच आपल्याला काय कळतं? त्या मार्गाचं महत्त्व कळत असतं. म्हणून संत kabir सुद्धा म्हणतात की satguru ना मिला रही अधुरी सीख. जर satguru मिळाला नाही, जर योग्य गुरु मिळाला नाही, तर आपलं शिक्षण काय होणार? अर्धवटच राहणार. jagadguru तुकोबारायांप्रमाणेच henry Wordsworth Longfellow नावाचे एक प्रसिद्ध अमेरिकन कवी होऊन गेले. त्यांच्या काव्यावर, त्यांच्या लेखनावर बायबलचा आणि ख्रिश्चनिटीचा प्रभाव आहे. साहजिक असणारच, कारण ज्या काळात त्यांनी हे लेखन केलेलं आहे, jagadguru तुकोबारायांप्रमाणेच हे एक आध्यात्मिक लेखन आहे. त्यांची एक अतिशय सुप्रसिद्ध अशी कविता आहे किंवा तिला आपण प्रार्थना सुद्धा म्हणू शकतो. हे आहे, तिचं नाव आहे अ Psalm of life. जीवनाची एक प्रार्थना, जीवनाचा काय अर्थ आहे. फार मोठी 9 कडव्याची ही कविता आहे, परंतु आपल्या विचाराशी मिळते जुळते असणारे 2 कडवे आणि कन्क्लुजन करणारे एक तिसरं कडवं हेच आपण काय करणार आहोत, आज चर्चेला घेणार आहोत. आणि याची आणि jagadguru तुकोबारायांच्या या अभंगातल्या विचाराची आपण तुलना करणार आहोत. तर ही कविता अशी आहे. Lives of great men all remind us we can make our life sublime, and departing leave behind us footprints on the sands of time. Footprints that perhaps another, sailing over life soon remain. A forlorn and shipwrecked brother, seeing shall take heart again. Let us then be up and doing, with the heart for any fate. Still achieving, still pursuing, learn to labor and to wait.
या कवितेच्या पहिल्या कडव्यामध्ये कवी लिहितात की lives of great man all remind us. ह्या महान लोकांचे जे जीवन आहे ते आपल्याला आठवण करून देतात. कशाची? We can make our life sublime. आणि आपलं जीवन जे आहे, आपलं जीवन हे योग्य मार्गावर घेऊन जाण्यासाठीची जी काही आठवण आहे किंवा जो मार्ग आहे ह्या महान लोकांच्या जीवनातून आपल्याला सापडतो. कदाचित ते सांगत जरी नसतील तरी त्यांच्या जीवनाकडे बघून आपल्याला काय मिळतो, तो मार्ग मिळत असतो. And departing leave behind us footprint on the sands of time. आणि जेव्हा ते हे जग सोडून जातात, डिपार्ट होतात, तेव्हा ह्या बिहाइंड असतं, आपल्या मागे आपण ठेवत असतो किंवा ही महान व्यक्ती सुद्धा मागे ठेवून जातात. काय ठेवतात? फुटप्रिंट ठेवतात, त्यांच्या पाऊल खुणा ठेवतात. आणि या पाऊल खुणावर लक्ष देऊन त्या पाऊल खुणांकडे पाहून आपण पुढे चालू शकतो. हे जे वाळवंट आहे, वाळवंटामध्ये दिशा मार्ग सापडणं फार कठीण आहे. हे जीवन एक वाळवंट रूपी आहे आणि या वाळवंटामध्ये आपल्याला योग्य मार्ग सापडत नाही. मात्र ह्या महान लोकांच्या ज्या काही फुटप्रिंट आहे, त्यांचं जे जीवन आहे, ह्या जीवनाच्या आधारे आपल्याला काय मिळू शकतो, मार्ग मिळू शकतो. आणि म्हणून ह्या फुटप्रिंट जे आहेत ह्या जरी वाळूवर असल्या तरी एखाद्या दगडावर कोरल्याप्रमाणे काय केल्या पाहिजे, त्या जपल्या पाहिजे. पुढे कवी लिहितात की footprint that perhaps another sailing over life solemn remain. आणि या ज्या फुटप्रिंट आहेत, हे ज्या पाऊल खुणा आहेत, ह्या पाऊल खुणा मागून येणाऱ्या एकट्या दुकट्या गोंधळलेल्या व्यक्तींना काय करतील, योग्य margdarshan करतील. A forlorn and shipwrecked brother seeing shall take heart again. आणि जेव्हा एखादा गोंधळलेला, थकलेला, दमलेला, दिशाहीन झालेला व्यक्ती जेव्हा या फुटप्रिंट पाहिल, ह्या पाऊल खुणा पाहिल, तेव्हा काय मिळेल, त्याला मार्ग मिळेल. आणि हिंमत धरून आपलं हृदय, आपलं हर्ट घट्ट करून, मन घट्ट करून तो काय करेल, या मार्गाने पुढे चालेल. आणि म्हणून let us them be up and doing with the heart for any fate. आणि म्हणून हिंमत करा, जीवनामध्ये कुठलाही प्रसंग येऊ द्या, त्या प्रसंगाला तुम्ही काय करा, तयार राहा. त्या प्रसंगाला तोंड देण्यास तुम्ही काय करा, तयार राहा. कारण काय आहेत, तुमच्याकडं margdarshan करण्यासाठी ह्या महान लोकांच्या फुटप्रिंट्स आहेत. जसं की jagadguru तुकोबाराय म्हणतात की अधिकार तैसा दाविला मार्ग, चालत आहे जग कळो येते. आणि जेव्हा जसा अधिकार तसा मार्ग दाखवलेल्या फुटप्रिंट आहेत, henry Wordsworth ज्याप्रमाणे म्हणतात, ज्या फुटप्रिंट ज्याप्रमाणे आहेत त्या पद्धतीनंच संतांचं margdarshan सुद्धा आहे आणि ते आपल्याला काय करतं, योग्य दिशेनं घेऊन जात. Still achieving, still pursuing, learn labour and to wait. आणि मग अशा पद्धतीनं ह्या फुटप्रिंटच्या मार्गानं चालून काय होऊ शकतं, आपण आपल्या अचिव्हमेंट प्राप्त करू शकतो. ही जी काही आध्यात्मिक अचिव्हमेंट जे आहे, जे आपल्याला जे जीवनाचं गोल, जे ध्येय प्राप्त करायचं आहे, हे ध्येय आपण काय करू शकतो, या फुटप्रिंटच्या मार्गाने चालून प्राप्त करू शकतो. jagadguru तुकोबाराय म्हणतात त्या पद्धतीनं संतांचं जे margdarshan आहे, ह्या मार्गदर्शनानं जेव्हा आपण चालू तेव्हा आपण काय करू शकतो, जीवनाची नाव आपण पहिले तीरला घेऊन जाऊ शकतो. महाराज यापुढेही जाऊन सांगतात की जाळू नये नाव पावलो नये पार, म्हणजे नाव घेऊन मी पार झालो म्हणून ती नाव पुन्हा जाळून टाकायची नाही किंवा ती नष्ट करायची नाही, तर ती काय करायची, जपायची, कारण ती इतरांना मदत करते. ज्याप्रमाणे henry Wordsworth म्हणतात की ती फुटप्रिंट ज्या पडलेल्या आहेत, सँडमधल्या फुटप्रिंट आहेत, त्या तोडायच्या नाही, मोडायच्या नाही, त्या फुटप्रिंट जपायच्या, कारण मागून येणाऱ्या लोकांना सुद्धा काय होणार आहे, त्या फुटप्रिंटची मदत होणार आहे. इकडे वर्ड्सवर्थ फुटप्रिंटची उपमा देतात, तिकडे jagadguru तुकोबाराय हे नावेची उपमा देतात. आणि दोघांचाही जो उपदेश आहे, दोघांचंही जे margdarshan आहे, हे जवळपास कसं आहे, अतिशय मिळतं जुळतं आहे, किंबहुना सारखंच आहे. आणि म्हणून jagadguru तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे तुका म्हणे रोग वैद्याची अंगी नाही, वैद्याच्या अंगात रोग नाही, तो तुम्हाला दुरुस्त करतो. त्याचप्रमाणे lives of great people all reminders, आणि महान लोकांचे जे काही जीवन आहेत ते आपल्याला अप्रत्यक्षपणे मार्गदर्शनच करत असतात. आणि हे margdarshan घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये पुढे गेलं पाहिजे. आणि jagadguru तुकोबारायांचा हा संदेश आपण या पॉडकास्टमध्ये घेऊया आणि तुकोबारायांचा हा वैश्विक पातळीवरचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूया. आणि आज या ठिकाणी थांबूया. आपला jagadguru तुकोबारायांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, फॉलो, शेअर करा. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये आणखीन एका अभंगा सोबत. तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.